शेतकरी बंधूंनो, मी रामेश्वर महाले, आसलगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. तर आज आपण सोयाबीन, तूर, कापूस या पिकात बीज प्रक्रियेचे महत्त्व यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर सोयाबीन, तूर, कापूस या पिकाच्या प्राथमिक अवस्थेत जैविक व अजैविक ताण येत असतो. जैविक ताणामध्ये जमिनीतील किडीचा प्रादुर्भाव मागील दोन तीन वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. तर यामध्ये हुमणी आहे, वाळवी आहे, वाणी आहे, पैसा आहे, कतरण आहे, काळी म्हैस आहे, खोडकिडा आहे आणि चक्रीभुंगा आहे. तर या किडीचा प्रादुर्भाव पिकाच्या प्राथमिक अवस्थेत होत असल्यामुळे होणारे नुकसान. नुकसान क्रमांक एक, बियाणाची उगम क्षमता कमी होते. नुकसान क्रमांक दोन, एकरी झाडांची संख्या कमी होते. तीन, मुळांचा विकास होत नाही. चार, रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त येतो, परिणामी उत्पादनात घट होते आणि उत्पन्न कमी होते. तर या सर्व समस्यावर प्रभावी उपाय म्हणजे ॲडव्हान्टेजची बीज प्रक्रिया करणे होय. तर ॲडव्हान्टे ॲडव्हान्टेजचे वैशिष्ट्ये. क्रमांक एक, ॲडव्हान्टेजमधील डी एस फॉर्म्युलेशनमुळे जमिनीतील किडी जसे की हुमणी, वाळवी, काळी म्हैस, वाणी, पैसा, कतरण, खोडकिडा आणि चक्रीभुंगा यांचे उत्कृष्ट प्रभावी दीर्घकाळ नियंत्रण मिळते. तर ॲडव्हान्टेजची बीज प्रक्रिया केल्यामुळे <clears throat> बियाण्याची उगम क्षमता चांगली व एकसमान होते.
स्टार्ट.
तीन, ॲडव्हान्टेजमुळे रोपांना परिपूर्ण संरक्षण मिळतं, त्यामुळे प्रति एकरी रोपांची संख्या सुरक्षित राहते. चार, ॲडव्हान्टेजमुळे मुळांचा विकास चांगला होतो, त्यामुळे पिकांची निरोगी व जोमदार वाढ होते. ॲडव्हान्टेजमुळे प्राथमिक अवस्थेत येणाऱ्या रसशोषक किडीचे प्रभावी नियंत्रण मिळते, त्यामुळे शेतकऱ्याला प्राथमिक अवस्थेत फवारणीची गरज भासत नाही. ॲडव्हान्टेजमुळे जमिनीतील किडींचे नियंत्रण, बियाण्याची उगम उगम क्षमता, रोपांची संख्या आणि मुळांचा विकास या सर्व बाबींमुळे होणाऱ्या उत्पादनात वाढ होते. तर चला शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्टेजची बीज प्रक्रिया कशी करावी हे आपण प्रत्यक्षात करूया. त्याकरता लागणारं साहित्य जे आहे ते आहे प्रति एकरी सोया सोयाबीनचे बियाणे, ॲडव्हान्टेज आणि पाणी आणि महत्त्वाचे म्हणजे सुरक्षा किट. बीज प्रक्रिया करण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम सुरक्षा किट परिधारण परिधान करणं गरजेचे आहे. त्यामध्ये मोजे आहे, स्वाक आपला मास्क आहे आणि गॉगल आहे.
तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक किलो सोयाबीनचे बियाणे. तर शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्टेजचे बियाणाला एक समान कोटिंग अशाप्रमाणे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता, बियाणे फार ओलेही झालेले नाही आणि बियाणाला कोटिंग बी संपूर्ण तयार झालेलं आहे. बियाण्याचे ॲडव्हान्टेजचे बियाणाला एक समान कोटिंग झाल्यानंतर बियाणे सावलीमध्ये सुकू द्यावे आणि नंतर सुती एखाद्या थैलीमध्ये भरून ठेवावे. प्रमाणे सुकू घालावे, त्यानंतर सुती बॅगमध्येच भरावे, प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरायचे नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता सोयाबीन बियाणाला एक समान ॲडव्हान्टेजचे कोटिंग तयार झालेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या खरीप हंगामात सोयाबीन, तूर, कपाशी या पि बियाण्यास ॲडव्हान्टेजची बीज प्रक्रिया आवश्यक करा. तर शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्टेजची बीज प्रक्रिया करताना प्रमाण लक्षात ठेवा, शंभर ग्राम प्रति एकर. ॲडव्हान्टेजची बीज प्रक्रिया, पिकाची सुरक्षा.